पहा मित्रांनो, आपल्याकडे किती पाऊस येतोय. भरपूर पाऊस साडेतीन वाजता आला, परत साडेचार पाचला जोराचा आला, कमी जास्त चालू आहे. आणि आता बघा, मी छत्री घेऊन अंगण झाडले, छत्री घेऊन रांगोळी काढली. सगळीकडे पाणी पाणी झाले, असा पाऊस पडलाय. पावसामध्ये रांगोळी काढली आणि पावसामध्ये झाडून काढलं. कचरा भरून नाही काढला मी, छत्री घेऊन कचरा भरता येत नाही. हे बघ, हा कचरा आहे, इकडे पण पुढे कचरा आहे झाडांच्या खाली. आणि झाडा झाडाखालची फुलांची बघा काय हालत झालेली आहे पावसामुळे. तुळशीची रांगोळी तर लगेच मिटून पण गेली. पहा आपल्याकडे पण भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर म्हणजे भरपूर. पहा हे सऱ्यामध्ये आपण काल भाजीपाला लावला तर सगळं पाणी जमा झाले. ती पहा पाणी जमा झाले सगळे इकडे. असं पाणी दिसतंय, असा पाऊस झाला, रानात पाणी दिसतंय आपल्याला सगळीकडे भरपूर. फार छान. आता मला वाटतं ह्याच्यावरच लोक पेरतील बरं का, ज्वारीची पेरणी होईल वापसा झाला की. बापरे, एवढं चावतात ना त्याला, असं वाटतं हे मटणच आहे, असं धरतो आणि असं असं करतो. हे बघा हात माझा आता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. भरपूर पाऊस झाला होता, पित्र होती सकाळी देवळात आल्याबरोबर त्या पित्रांच्या मागे लागले स्वयंपाकाच्या, स्वयंपाक करून आले आणि आता झोप जेव पित्र जेवून आराम केला, आता उठले. चांगला बराच वेळ आराम केला. दया येते ना आपण ह्याला आईच्या आईपासून लहान आणले आणि आपण हे कसं ह्याला हा हे करा हा लहानपणापासून ह्याच्या आईपासून आपण तोडून आणले आणि कसं ह्याला काय करावं, मग मी काय ते जाऊन दे. पण हा काय सुधरत नाहीये. नेम पूजेच्या ठिकाणी घाण केली काल, पूजा करायची त्या ठिकाणी नेम ह्याने तशा त्या ठिकाणी याने घाण केली. बाबा ऐक फटका देईल ना असं वळवळ वळवळ केल्यावर. हा हा पडून राहिला शांत, लय आगाव आहे ले तेव्हा.
काढू नको खोडी, खोडी काढू नको, असा बस तिकडे असा बस बस तिथं. नुसती मस्ती करतो, नुसती मस्ती करतो, नुसती मस्ती. याला काय कामच नाही याला दुसरं. हां, जेव्हा बघा तेव्हा भांडण करतो नुसतं, जेव्हा बघावं तेव्हा इथं बसत, जेव्हा बघा तेव्हा बसत दादागिरी करतो, बस अशी दादागिरी करतो, अशी दादागिरी करतो, हां अशी दादागिरी करतो. काय कडू गं बाई हे बाळाला, म्हणजे काय कडू गं बाई, काय काय कडू गं ह्या बाळाला. कोण ग ह्या बाळाला सांगाल गप्प बसेन म्हणून? कोणाची भाषा ऐकाल ग हे बाळ, कोणाचं ऐकाल ग हे बाळ, कोणाला पाहिजे का हे बाळ? हे बाळ कोणाला हवं आहे का? हे हे नंगापुंगा बाळ, हे नंगापुंगा डुंगुणी डुंगुणी मुंगुणी. काय रे, हा लय मस्तीला आला का? मस्तीला आला तूच लय लेकरू आहे का? बंडू पण असं करते, आपल्याला ह्याच्याकडे वेळ नाही आहे खेळायला, म्हणून मित्रांनो असं वाटतंय. तर हे हा बा हा पण असंच करायचं. ह्याची जाम लाड झाले बाई, हा राजा माणूस आहे एकदम. सगळ्यांनी लाड केले माझ्या बाबून. काय म्हणाल न नको जे नाही ते वस्तू यांनी खाल्ली. आपल्या मुलांसारखं म्हणाल ते ह्याने लाड ह्याचे पुरवलेत सगळ्यांनी. तेव्हा सगळे घरी होते, आता कोण नाही आहे आपल्याकडे, आता आपणच आहोत. बघा काय झालं ते कळलं नाही आपल्याला. हे बघा कोंबडीच आपली एक मरून पडली, मग त्यांनी उचलून वरती ठेवली, त्याला आपण नंतर लांब टाकून येऊ. ते म्हणतात बारक्या कुत्र्याने, मी म्हणलं नाही का आरोप नका करू, तो काय धरायसारखा नाही, ते कोंबडी त्याला भेटणार पण नाही, तो पग फक्त मागं पळतात. उगाच म्हटलं मी चप्पल सोडली तेव्हा नव्हती, आणि मी पुढे गेले की मग ते म्हणतात अरे रे बघ ह्यांनी कोंबडी धरली, त्यांनी नाही धरली, उगाच काहीतरी. म्हटलं नका बाई आरोप करू.
कसं काय तिथं दिसली नाही एवढी मोठ्या चपलापाशीच होती.
नाही मी आता चप्पल सोडली तेव्हा नव्हती, काय एवढी मोठी कोंबडी दिसणार नाही का? लय वाईट वाटतं बाई. या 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 या, कधी येते काय माहिती. झोपा पाटील, ओ पाटील झोपा, झोपा, काम नाही बाबू, झोपा झोपा, आपल्याला काय काम आहे आपल्याला, झोपा. हा रात्रभर झोपतो, दिवसा झोपतो, लवकर उठत नाही. सकाळी तर ना नऊ वाजे तरी ब्रुनो बाहेर येई नाही चिखलामुळं, एवढा ब्रुनोनी झोप काढली सकाळी. हे लय अवघड आहे बाबा यांचं, पडत्या पावसात पण यांची पोटं राहत नाही, यांना बसायला जागा पाहिजे, काय करावा. मला फार वाईट वाटतं. हे एक होती नाही बघा, ही हे छोटं पिल्लू होतं, तर ही ना कधी कोंडून राहिली नाही, कधी बारा महिने हे पिल्लू कोंडूनच नाही राहिलं. हे सतत बाहेर कुठून यायचं का माहिती, रोज सकाळी बाहेर सुटायची ही, दिवसभर चरायची आणि संध्याकाळी मग जायची. ही कधी कोंडून नाही राहिली ही कोंबडी, एवढी मजबूत होती ना. बघा ह्याची सू चालली, बघा हे बघा सू करतोय, बघा झाली सू.
हा पण मस्त बाहेर बसतो मित्रांनो, शेडमध्ये बसतो, खुर्चीवर बसतो. आपण रेनकोट टाकलेले तिथे. का रे बाबू, नुसती ही मारामारी करतात. हां, लय मोठा बॉस तूच आहे. नुसती मारामारी यांची, नुसती मारामारी, नुसती यांची मारामारी असते. अरे वा, ते बघा, ते माठ मी तिकडं महादेवाला पाणी घालते बेलाखाली, तिथं मी छोटासा माठ ठेवलेला संक्रांतीचं बोळकं म्हणतात त्याला. हे ते काय बोळकं ठेवत नाही, तो सतत घेऊन फिरतो आणि घरामध्ये दूध पित नाही. ते पाहिजे त्याला बोळक्याची गोडी लागली त्याला. गे बघा गाई पुढं बसलाय बघा, गाय पण त्याला हे करते बघा, पप्पी घेतात गाईची पण, मारत नाही गाय पण त्याला. ते ते काय तेच घेतले त्यांनी तोंडामध्ये. ए गुंड्या, काय खातो रे? का रे बाबू? उद्याच्या पित्राची तयारी मित्रांनो. लसूण वगैरे निसून ठेवलंय, आता ही डाळ निवडून ठेवायची आपल्याला. डाळ निवडून ठेवली, कोथिंबीर आणायची लक्षात नाही माझ्या. आळूचे पाणे वगैरे आणून ठेवलेत. चालू आहेत आपली कामं. छान वाटते मला, फार फ्रेश वाटतं. झोपल्यावर फ्रेश वाटतं, झोप झाली ना दुपारी मग फ्रेश वाटतं. काल झोप नाही झाली अजिबात, झोपच नाही लागली.
पंधरा रुपयात गुड बाय पांढरे केस.
झोप पण गरजेची आहे थोडीफार का होईना.
वापरा ड्रीम शॅम्पू है काला.
चला आता जेवायला. आता मी जेवणासाठी तीन भाकरी केल्या, <coughs> मोठी केली, एक ब्रुनोला दोघांमध्ये, दोन आम्हाला.
ड्रीम शॅम्पू है काला फक्त पंधरा रुपयात.
Festival
दोन तीन भाकरीची एकच भाकरी तवा भरून करायची दोघांना. मस्त खरपूस भाजीची खाल्ली वर अशा दोन्ही साईडने.
फेस्टिवल तेईस सितंबर से.
आणि मुगाची भाजी केली रस्सा, गरम गरम ताव मारायचा. आता जेवायचं, बरीच कामं आहेत आपली. दोघांना बाहेरच ठेवले, हे दरवाजे लावावे लागतात. तो छोटा चुकून येतो आणि शी करतो. आत त्याला काय माहिती, बाहेर खेळून आला की आतमध्येच शी करतो. मग हे दोन्ही दरवाजे लावलेत आणि आता त्यांना बाहेरच ठेवले दोघांनाही. तो ओरडत नाही, मस्त बसतो बाहेर, हा छान बसतो तो, ओरडत नाही आहे. सवय त्याला कशी काय काय माहिती, छान आहे तेवढी गोष्ट बरी आहे. ओरडला असता मग मी ठेवलाच नसता त्याला. ओरडत आहे, छान बाहेर बसतो शेडमध्ये. अशी बोचकी बांधलेली आहेत, मक्काची कणसं वगैरे, ते त्याच्यावरती मस्त बसतो जाऊन तो असा. चला आता जेवायला घ्यावं आपलं.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.